छत्रपती संभाजीनगर शहरात मोबाईल चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. त्या चोऱ्यामध्ये आता महिलांचा देखील सहभाग दिसून येतोय. जवाहरनगर पोलिसांनी अशाच एका महिला चोराला अटक करून तिच्या ताब्यातील 25,000 रुपये किमतीचा मोबाईल जप्त केला आहे.
अविनाश वसंतराव वाहुळे या भाजी विक्रेत्याचा मोबाईल फोन शानूरवाडी दर्गा डीमार्ट समोरील भाजी मंडी येथून चोरीस गेला होता. अविनाश याच्या फिर्यादीनुसार जवाहरनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला होता. तर या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार मारुती गोरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की हा मोबाईल फोन एका महिलेनं चोरी केला आहे. त्या अनुषंगानं जवाहरनगर पोलिसांनी तपास करत या घटनेच्या खोलात जाऊन त्या महिलेचा शोध घेतला आणि त्या आरोपी महिलेला चौकशीसाठी ताब्यात घेतलं असताना तिनेच मोबाईल चोरल्याची कबुली दिली. रेश्मा गयास बागवान असं या महिला चोराचं नाव असून तिच्यावर याआधी देखील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तर ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल बिघोट, तपास अधिकारी अलका रोकडे, पोलीस अंमलदार मारुती गोरे यांनी केली आहे.